नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, ही आहे आपली पाण्याची टाकी आणि समोर बघा आपला तिरंगा झेंडा किती मस्त दिसतोय. त्याच्यानंतर मी वरती जाऊन पण दाखवेल तुम्हाला. हा स्पेशल आणला होता आमच्या विंगसाठी. त्याच्या दोन टाक्या आपल्या बिल्डिंगमध्ये, एक इकडे आहे आणि एक इकडे आहे, दोन टाक्या आहे. आणि एक बघा इथं, आता ही आमची टाकी ना, त्यामुळे आम्ही इथं लावलेलं आहे. आम्ही कॉन्ट्री गोळा करून लावली आमची, म्हणजे 12 फ्लॅट्स आहे ना, ते मिळून सर्वांनी मिळून हा झेंडा लावला तिरंगा. किती मस्त दिसतोय बघा. आणि तो असा उडतोय ना, तर अजून भारी दिसू राहील बघा. तर आता आपण वरती पण जाऊ, इथून पायऱ्या चढून तो वरती जाऊन पण दाखवतो. आणि तुम्ही बघा, तुम्ही आता स्टार्टिंगला किती मस्त दिसतोय ना. आता जर जेव्हा झेंडा वंदन होतं तेव्हा जर असा फडकला ना, किती सुंदर वाटेल ना. तसं होत नाही ना हवा त्यावेळेस, नेमका हवा राहत नाही ज्यावेळेस ध्वजारोहण म्हणजे जेव्हा ते फ्लॅग हे करताना त्यावेळेस नेमकी हवा राहत नाही. चला आता जाऊ वरती. मित्रांनो, फायनली मी आलो आता टाकीवरती आमच्या पाण्याच्या वरच्या. ते इतक्यात जस्ट चाललो आणि वरती आलो. तर चला आपलं दाखवूया तुम्हाला तिरंगा झेंडा. तर आहे आपल्या इकडे झेंडा, खूप मस्त दिसतोय बघा. यांनी फक्त काय केलं माहिती का, आता तिरंगा आणलेला आहे, त्यानंतर हा बांबू बाबांनी दिला आहे आणि सुताने बांधलेला बघा इथं. किती मस्त उडतोय बघा. असं धरून ठेवायचं, असा उडला पाहिजे, किती भारी वाटायला लागला. धरलाय मी आता. त्याच्यात अशोक चक्र वगैरे किती मस्त दिसतंय. तर चला अजून बघूया आपण अजून. तर आता वरती आला पूर्ण दाखवतो मी तुम्हाला. चला, तर हा आहे आपला तिरंगा झेंडा. हे बघा, मस्त आहे ना एकदम. समोर बघा मस्त ऊन दिसतंय, सूर्य दिसतोय मध्ये झेंड्यामध्ये. आणि आपला झेंडा आहे, मध्ये अशोक चक्र आहे. तिरंगा किती मस्त दिसतोय ना एकदम फायनल. हा बघा <laughs> समोर जो आहे ना बघा, भारी आहे ना एकदम. असा झेंडा उडला पाहिजे, असा फ्लाय झाला पाहिजे, असा किती मस्त दिसेल फायनल एकदम. हाच झेंडा मी तुम्हाला सांगतो, याच्यापेक्षा छोटा मी बघितला होता, याच्यापेक्षा छोटा बरं का, तो ते छोटे आणले होते ना, तो एक 10ला होता, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा होता तो 30ला, आणि हा जवळजवळ 200 ते 300 रुपयाचा झेंडा आहे. म्हणजे विचार करा महागाई किती वाढलेली याच्यावरून तुम्हाला समजत असेल. भारताचा झेंडा आपल्या इतका महाग झाला म्हणजे विचार करा तुम्ही. आता अक्षू पण आली वरती झेंडा बघण्यासाठी. तर मस्त झेंडा लावलेला आहे. अक्षू आली वरती, पतंग उडत होती इथं खाली, खालून आली झेंडा बघण्यासाठी.
तर बघा इथं आम्ही बांधलेला आहे तो झेंडा. हे जे पाईप्स आहे ना आपला जिना चढायचा वरती टाकीवरती, तर त्याला बांधला आहे, सुतई बांधले बघा. इथे दोरी 1 2 3, या दोरीने पूर्ण पॅक बुक करून हा बांबू घेतला होता साधा, आणि त्या बांबूला हा वरतून टाकला, ज्या शिवलेला बघा इथे शिवलेला आहे. त्यानंतर तो असा वरतून टाकला, इथं सुतई बांधली कारण फ्लाय होण्यासाठी ना. थोडा हे पण झालं वाटतं, कलर त्याचा थोडा मिसमॅच झालेला आहे इथून, नाही तर बाकी झेंडा आपला एकदम ओके. कालच बांधलेला, एकच दिवस झालेला आहे बांधून अजून, तरी आता लगेच येऊन गेला बघा, तो उचल्या गेलेला आहे बघा. जास्त वेळ झेंडे राहत नाही, काही समजत नाही, पण कपडा तसा राहत असतो ना, त्याच्यामुळे मग राहत नसेल शक्यतो. पण झेंडा एकदम मस्त दिसतो मित्रांनो, कमेंट करून सांगा कसा वाटला झेंडा. आम्ही टेरेसवरती लावला हा झेंडा, पाण्याच्या टाकीवरती. खाली एक टेरेस आहे मोठं आणि त्याच्यावरती पाण्याची टाकी, इथं पाणी, इथं पाणी बघा, आता पाणी आहे सध्या टाकी. तर हे आपला झेंडा तिरंगा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, असं मस्त आहे एकदम.
तसं मी ऑब्झर्वेशन केलं, पण कोणत्याच बिल्डिंगवरती तिरंगा झेंडा नाही बघा. आपल्या इथं जेवढं दिसतंय तिथं कोणत्याच बिल्डिंगवरती लावलेला नाही आहे, फक्त आपली सोडून आपल्या बिल्डिंगवरती लावला आपण तिरंगा झेंडा, कारण आपण भारताचे माणसं आहेत त्याच्यामुळे. मस्त ना एकदम. म्हणजे मी लावत नाही, पण काय झालं काय माहिती यावर नेमकं कालच्या काल लावला बिल्डिंगवाल्याने आपलं, नेमकं काय विषय झाला काही समजत नाही. ठीक आहे ना, लावला ना ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये, लावला बा असं तो फ्लाय व्हायला पाहिजे. असं फ्लाय झाला ना एकदम मस्त वाटेल. फ्लायच होत नाही हवेमुळं, हवा नाही ना त्याच्यामुळे. तर बघा एकदम छोट बारीक बारीक हवा ती, थोडी थोडी हवा आहे त्याच्यामुळे. हवा जर राहील ना लय भारी उडेल तो, असा असा होईल बघा, सांगतो तुम्हाला, असा असा फ्लाय होईल, किती मस्त वाटेल. तर चला आता जाऊया खाली. तर टेरेसवरती आलतो आपण, तर किती मस्त सूर्य दिसतोय बघा. आता मावळतोय ना सूर्य, त्याच्यामुळे जाऊया आता खाली, फ्रेश वगैरे होऊया, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर चला. तर चला फायनली आपण आलोय आता खाली. तर बाय बाय तिरंगा झेंडा, असाच पूर्ण भारताला उज्ज्वल करत राहा, फडकत राहा. तर चला आता जाऊया घरी.